Malika Talksमध्ये मित्रांनो आपलं मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तीन जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता ऐश्वर्या जानकी वहिनीला मुद्दाम त्रास देण्यासाठी ती पाय दुखण्याचं नाटक करीत असते. इकडे आता ऐश्वर्या वहिनीला हे सर्व काही कळलेलं असते, त्यामुळे आता त्या भन्नाट प्लॅन बनवते आणि घरी साप आण्याचं येण्याचं नाटक करते. आता जेव्हा ऐश्वर्या आजीचा हात धरून बाहेर येत असते तेव्हा वहिनी एक काळा दोर हे ऐश्वर्याच्या पायावर फेकते. आता ऐश्वर्याला असं वाटते की खरोखर साप आलेला आहे म्हणून, आणि ती एकदम उठून ती एकदम ती खुर्चीवर जाऊन उभी राहते. आता जानकी वहिनी म्हणते, अरे पाय ठीक झाला बरं तुझा. आता असं म्हणत ऐश्वर्याला असं वाटते की अरे आपलं नाटक सर्व काही वाया गेलं. आता जानकी वहिनी आता म्हण ऐश्वर्याला म्हणत असते की वरती चढणाऱ्यांना खाली कसं व कसं उतरायचं हे मला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, आणि असं म्हणून ती ऐश्वर्याला खाली उतरवते. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडेल हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा घरोघरी मातीच्या चुली, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.